शिव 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 ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, अखंड श्रावण महिना आणि श्रावण सोमवार म्हणजे भगवान शिव आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची आराधना करण्याचा सर्वोच्च काळ. पण तुम्हाला माहीत आहे का, एक असा आज मी तुमच्यासमोर उपाय आणलेला आहे जो जिथे आपण हा उपाय केला जातो तिथे दारिद्र्यता स्वतः पळून जाते. इतका हा प्रभावी उपाय आहे की देवानी सुद्धा याचा वापर केला आहे. आणि आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तसेच हा उपाय कोणी करावा, कोणी करू नये आणि या उपायामुळे आयुष्यात नेमकं काय घडतं. शिवकृपे तुमच्या आयुष्यात तेजस्वी, यशस्वी आणि भरभराटीचे होते. प्रथम आपण शिवमंत्र अखंड श्रावणात कुठला मंत्र म्हटलं पाहिजे हे पाहूया. ओम नमः शिवाय, ओम दरिद्र हराय नमः हा मंत्र अत्यंत प्राचीन असून स्कंद पुराण आणि लिंगपुराण आणि महाशिवपुराणात याचा उल्लेख मिळतो. विशेष म्हणजे दरिद्र हराय म्हणजे जो दरिद्र नष्ट करतो असा शिवाचा एक अद्भुत आणि शक्तिशाली स्वरूप असणारा मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्हाला अखंड श्रावणामध्ये जर म्हणणे जमत नसेल तर सोमवारी तर या मंत्राचा जप करावा. आता मंत्राचा जप सर्वोत्तम वेळ श्रावण सोमवार का निवडावा? श्रावण महिना आहे, महादेवाचे आवडते मास आहे. सोमवार म्हणजे चंद्रावर चंद्र हा दिवा शिवाचा जटामध्ये विराजमान आहे. या दिवशी केवळ 108 वेळा जपलेला मंत्रसुद्धा सामान्य माणसाच्या जीवनात लक्ष्मीचा वर्षाव करतो. ब्रह्ममुहूर्तात सकाळी 4 ते 5:30 हा काळ उत्तम मानला जातो. परंतु या काळात तुम्हाला जमत नसेल तर प्रदोष काळामध्ये अवश्य मंत्र जप करावा. आर्थिक संकटात असलेले, व्यवसायात तोट्यात गेलेले, आयुष्यात स्थैर्य हवं असलेले, पती पत्नीमध्ये मनोमिलन पाहणारे, नोकरीत बढती प्रगती न मिळणारे अशा व्यक्तीने या मंत्राचा 108 वेळा जप करावा. मद्यपान करून, मांसाहार करून मंत्र जप टाळावा. आता महादेवाला काळी मिरी का वाहतात? काय घडते काळी मिरी अर्पण केल्याने? एक असं शक्तिशाली साधन आहे ज्याने तुमच्या आयुष्य 100% बदलेल. तुम्ही सुद्धा आजमावून बघा. काळी मिरीची प्रभावशाली उपाय. तुम्ही कधी विचार केला आहे का, श्रावण महिन्यात काही भक्त भगवान शिवशंकरांना काळी मिरी का वाहतात? सगळेच बेलपत्र, धतुरा, दूध वाहतात, पण काही ठराविक लोक काळी मिरी वाहतात का? हा एक गुप्त संकेत आहे. आजपर्यंत तुम्हाला हा उपाय माहीत नसेल तर तुम्ही आज नक्की उपाय करून पहा. हा उपाय सर्वसामान्य भक्तांसाठी नाही, हा आहे त्या लोकांसाठी ज्यांना महादेवाची थेट संवाद साधायचा आहे, त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुमच्या आयुष्यात अडकलेली कामे आहेत, सतत संकट येत असतील तर या उपायाने तुमचं नशीब बदलू शकतं. अखंड श्रावणात एक विशिष्ट दिवशी विशिष्ट पद्धतीने जर काळी मिरी वाहिली तर महादेव स्वतः कृपा करतात. मैत्रिणींनो, माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. श्रावण सोमवार, श्रावण प्रदोष, श्रावण शिवरात्र, विशेषतः श्रावण महिना हा महादेवाचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. या महिन्यामध्ये देवाधिदेव महादेवाचे पूजन केले जाते.
अल्पोपयानेही प्रसन्न होतो. या काळात दर सोमवारला शिवलिंगावर जलाभिषेक केला जातो. दूध, बेलपत्र, धतुरा, गंगाजल हे सर्व भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. महादेव हा असा देव आहे जो वैराग्याचं प्रतीक आहे, मोक्ष प्रदान करणार आहे. त्याला गाजावाजा नको, मोठ्या मूर्ती नको, फक्त भक्ती आणि श्रद्धा हवी. फक्त एक तांब्या जल जर आपण अर्पण केले तर भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात. भगवान भोले बाबा म्हणतात, तू माझ्यापाशी आलेला आहे, मागू काहीच नकोस, फक्त मला जे स्नान घातलेले आहे ते माझ्या चरणापर्यंत घेऊन जा आणि तेच सगळ्यात घरात शिंपडून ते तुझ्या घरात सुख समाधान घर भरावे माझे काम आहे. जिथे माझ्या चरणाचे रज पोचते तिथे सुख संपत्ती स्वयं पोचते. मी तिथे पोचतो जातो. शिवभक्त पूजन करतात, जलही समर्पित करतात, परंतु घरी येताना खाली कलश घेऊन येतात. भगवंताला इतके वाईट वाटते की माझ्या दरवाजावरून खाली माझा भक्त शिवभक्त जात आहे, मला कितीही वाईट वाटत आहे, जो येईल तो भरून घेऊन जाईल. घरी येताना 2 थेंब का होईना जल घेऊन यावे, त्यातच बरकत आहे. ज्यावेळी सोमवारी किंवा अखंड श्रावणामध्ये आपण शिवलिंगावर जल अर्पण करतो, आपण घरातून जल घेऊन जातो. या सृष्टीवरील जेवढ्या नद्या आहेत, जेवढे सरोवर, जेवढे तलाव आहेत, जेवढे कुंड आहेत, त्या साऱ्या तीर्थाचे संपूर्ण जल जेव्हा आपण घरातून घेऊन जातो, निघतो, तेव्हा त्या साऱ्या तीर्थाचे जल आपल्या कलशामध्ये येते. जेव्हा आपण ते जल भगवान शिवावर समर्पित करून देऊ 2 थेंब चरणापर्यंत घेऊन जातो. शिवपुराणात सांगण्यात येते, पद्मपुराणात सांगण्यात येते की ते जल साधारण राहत नाही, ते जल गंगाजल बनून ते आपल्या घराला पवित्र करण्यासाठी पोहोचते. असे इतके पवित्र ते गंगाजल बनून जाते. तर पंचामृताने अभिषेक, बेलपत्र अर्पण, तुपाचा दिवा लावणे हे सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहेत, पण त्याच्या पलीकडे एक रहस्य आहे, ती म्हणजे काळी मिरी. म्हणजे काय, तिचा आध्यात्मिक महत्त्व. काळी मिरी ही एक औषधी आहे. आयुर्वेदात ती पचन सुधारते, शरीरातील दोष नष्ट करते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून काळी मिरी ही तामसिक शक्तींना नियंत्रित करणारी शक्ती आहे. काळी मिरी उष्ण आहे, शरीराच्या ऊर्जेला जागृत करते. योगी लोक ध्यान करताना काही वेळा काळी मिरी सेवन करतात, ज्यामुळे एकाग्रता वाढते आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहते. शिव म्हणजे संरक्षण करता, सर्वनाशक, तो तामसिक गोष्टींचा नाश करणारा, म्हणून काळी मिरी त्याला वाहण्यामध्ये अर्थ आहे. महादेव आणि काळी मिरी या जोडीचं मागचं रहस्य, सगळेच गोड, थंड, शांत वस्तू देवाला वाहतात, पण महादेवाला काळी मिरी का वाहतात? महादेव हा भीषण आहे, काळ आहे, तामस, भस्म, अघोरी, तांडव यांचा तो अधिपती आहे. भगवान शिवशंकरांना जे साधारण देव स्वीकारत नाही ते प्रिय आहेत. धतुरा, भस्म, बेल आणि काळी मिरी. काळी मिरी ही घरातील तामसिक शक्ती दूर करण्यासाठी वापरली जाते. ती शरीर शिवलिंगावर वाहिल्याने महादेव त्या शक्तीचा नाश करतो. काळ्या मिरीच्या उपायामुळे कोणते बदल घडतात? धनप्राप्ती होते, थांबलेली कामे सुरू होतात, कोर्ट कचेरीच्या शत्रुवादातून मुक्ती होते, मानसिक शांतता मिळते, नकारात्मक स्वप्न थांबतात, दृष्ट भूतबाधा काळी जादू दूर होते, विवाहात येणारे अडथळे दूर होतात. हा उपाय श्रद्धा आणि संयमाने केला तरच फळ मिळतात. कोणत्या दिवशी आणि कशी काळी मिरी व्हायची? श्रावण सोमवार सर्वोत्तम. श्रावण शुक्ल द्वितीया, पंचमी, अष्टमी, त्रयोदशी हे दिवस शुभ मानले जातात. सूर्योदयाच्या आधी काळी मिरी 7, 9 किंवा 11 दाणे घ्या. काळ्या कपड्यात गुंडाळा. शिवलिंगावर ठेवताना म्हणा, ओम नमः शिवाय काल रूपाय मृणाडाय नमः. मग शांतपणे नमस्कार करून परत या, मागे वळून पाहू नका. काळी मिरी वाहताना टाळ्या अशा चुका. फोडलेली काळी मिरी वापरू न वापरता शुद्ध वापरा. पूजा करताना मोबाईल वापरू नका. दुसऱ्यासाठी मिरी वाहू नका. पूजा करताना गप्पा मारू नका. स्त्रिया मासिक धर्माच्या वेळात हा उपाय करू नये. पौराणिक धर्माच्या संदर्भात मार्कंडेय ऋषी आणि काळी मिरी या मार्कंडेय ऋषीच्या मृत्यूचा दिवस आला होता, पण त्यांनी एका विशिष्ट पूजा पद्धतीत काळी मिरी वापरली आणि यमराज स्वतः मागे हटले. त्यामुळे महादेव प्रसन्न झाले आणि त्यांना अमरत्व दिले. आजही या गोष्टीचा संदर्भ नातं बंधनात मिळतो. काही मिरीचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक फायदे. शरीरातील वात, कफ दोष दूर करते, निगेटिव्हिटी एनर्जी दूर करते, घरात शांतता आणते, थंड जागृत करण्यास मदत करते, उग्र शक्तीपासून संरक्षण मिळतं. स्त्रियांनी काळी मिरी वाहू शकतात का? हो, नक्कीच, पण पवित्र मनाने आणि नियमाने करावा. काळ्या कपड्याऐवजी साधं पोशाख वापरा. मासिक पाळीच्या काळात हे करणे टाळावं. स्त्रियांनी केलेले उपाय संपूर्ण कुटुंबासाठी फलदायी ठरतो. आता राशीनुसार काळी मिरीचा उपयोग. मेष, सिंह, धनु या राशीवाल्यांनी 9 मिरी अर्पण कराव्यात. वृषभ, कन्या, मकर या राशीने 7 मिरी आणि काळे तीळ 7 असे अर्पण करावे. त्यानंतर मिथुन, तुला, कुंभ या राशींनी 7 काळी मिरी आणि कपुराचा तुकडा अर्पण करावा. कर्क, वृश्चिक, मीन या राशींनी 7 मिरी आणि थोडंसं दूध मिक्स करून शिवलिंगावर अर्पण करावं. काळी मिरी वाहण्यासाठी 5 लक्षणे तुमच्याकडे आहेत का? सतत रात्रभर वाईट स्वप्न पडतात, कामे अडत चाललेली आहेत, घरात वादविवाद वाढलेले आहेत, मनात सतत वाईट विचार, अंगात थकवा, आळस आणि नकारात्मकता ही लक्षणे असतील तर आजच काळी मिरी शिवलिंगावर व्हा. काळी मिरी वाहता मग तो कुठलाही दिवस असो, ही जर लक्षणे तुम्हाला जाणवत असतील तर अखंड श्रावणामध्ये तुम्हाला सलग 11 दिवस या मंत्राचा जप करत काळी मिरी व्हायची आहे. तर मंत्र असा आहे, ओम क्रोम कालभैरवाय नमः मम सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. हा मंत्र काळी मिरी वाहताना मनातल्या मनात म्हणायचा आहे. आणि श्रावण महिन्यातील श्रावण नक्षत्र असलेल्या सोमवार हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. तर या दिवशी सुद्धा काळी मिरी वाहणे म्हणजे अमृतासमान आहे. मैत्रिणींनो, काळी मिरी हा एक केवळ एक मसाला नाही, तो एक आहे दैवी संकेत, दैवी शक्ती. श्रावण महिन्यात एकदा का होईना हा उपाय जरूर करून पहा. महादेवाला हाक द्या, तो नक्की तुमची हाक ऐकतो. तो भोळा भंडारी, भोळा भोलेनाथ आहे. तुमची इच्छा तो नक्की पूर्ण करेल. असे उपाय केल्याने तुमचे नक्की यश नशीब बदलून तुमचे भाग्य चमकेल. तसेच तुमची सतत घेतलेली कामे बिघडत असेल तर केव्हाही त्या कामाला बाहेर पडताना प्रथम भगवान शिवशंकरांचे स्मरण करावे आणि रात 7 काळी मिरी घेऊन आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवाव्या आणि त्याच्यावरती पाय ठेवून बाहेर निघून जावे. असे केल्याने तुम्ही जे ठरवलेले काम आहे ते काम पूर्ण होते, ते काम सफल होते. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून हे काम करा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. तर हा अखंड श्रावण महिना भगवान शिवशंकर तुमची नक्की प्रत्येक इच्छा पूर्ण करतील, तुम्हाला यश, धन, दौलत, सुख, समृद्धी प्राप्त करतील. धन्यवाद.